yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून एक 68 वर्षीय महिला बचत गटाचे पैसे काढण्यासाठी आली होती. सदर महिलेने बचत गटाच्या खात्यातून 60,000 रुपयाची रोकड काढली आणि एका पिशवीत ठेवली. दरम्यान बँकेच्या बाहेर येताना या महिलेच्या पिशवीतून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांची ही 60 हजाराची रोकड लांबवली. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात दिनांक 26 august मंगळवार रोजी रात्री 11 वाजून 12 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात सातोद रस्त्यावर भारतीय स्टेट बँकेची शाखा आहे. या स्टेट बँकेच्या शाखेत बचत गटाच्या खात्यातील पैसे काढण्यासाठी सुशीला दामू तेली वय 68 या महिला आल्या होत्या. त्यांनी बँकेतून 60,000 रुपयाची रोकड काढली आणि एका कापडी पिशवीत ती ठेवली आणि पायी चालत त्या बँकेच्या बाहेर आल्या. दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या पिशवीला ब्लेड मारून कापून त्यांच्या पिशवीतून 60 हजाराची रोकड लांबवली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ करीत आहे. काय झालं होतं?
पैसे.
हां, कोणत्या बँकेतून काढायला आले होते?
स्टेट बँकेमध्ये.
बरं, किती काढले होते?
60,000.
अच्छा.
विनोद भाऊ, या इकडे.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.